मुलांच्या टिफिनला जर अशा पद्धतीची चमचमीत तुम्ही मसाला भेंडी दिली तर मुले देखील आवडीने टिफिन संपवतील. आणि एवढी चमचमीत बनवायची असेल तर त्यासाठी आपल्याला पूर्वतयारी ही आदल्याच दिवशी करून ठेवायची. यासाठीचा मसाला आपल्याला आदल्याच दिवशी करून ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी फक्त भेंडी फ्राय करायची आणि मसाला टाकायचा. अवघ्या 10 मिनिटांमध्ये तुमची सकाळची कितीही घाई असली तरी अशा पद्धतीची 10 मिनिटांमध्ये तुम्ही चमचमीत मसाला भेंडी तयार करू शकता. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, परंतु खूप साऱ्या टिप्स आहेत. मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. चला तर मसाला भेंडी तयार करायला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण शाळेच्या टिफिनसाठीची ही 6 नंबरची रेसिपी पाहत आहोत. मसाला भेंडी तयार करणार आहोत. त्यासाठी भेंडी स्वच्छ धुवून ती सुकवून घेतलेली आहे. त्यानंतर त्याचा देठाकडील भाग काढून टाकायचा आणि अशा पद्धतीने ती व्यवस्थित कट करून घ्यायची. त्यामधील जी खराब भेंडी आहे ती काढून टाकणार आहोत आणि अशा पद्धतीने चांगली भेंडी जी आहे ती 2 भागामध्ये डिव्हाइड करून व्यवस्थित अशी कट करून घेणार आहोत. आता ती किती लहान मोठ्या आकाराची तुम्हाला कट करायची हे तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही हवं तर आदल्याच दिवशी अशा पद्धतीची भेंडी कट करून ती एका तुम्ही सुती रुमालामध्ये ठेवू शकता, जेणेकरून त्यामध्ये मॉइश्चर तयार होणार नाही. त्यानंतर आपण कढईमध्ये पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला ही भेंडी छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण साधारणतः 1.5 चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आता यासाठीचा जो मसाला आहे तो मी नंतर तुम्हाला सांगणार आहे, कारण मी सकाळच्याच वेळी दोन्हीही करणार आहे, मसाला देखील करणार आहे, भेंडी फ्राय देखील करणार आहे. त्यामुळे मी ही भेंडी फ्राय केल्यानंतर ती काढून घेणार आणि त्याच पॅनमध्ये मसाला तयार करणार आहे. तुम्ही जर सकाळच्या घाईमध्ये जर तुम्हाला काही तयारी आदल्याच दिवशी करायची असेल तर मसाला याचा कसा तयार करायचा तो मी सांगणार आहे. तो मसाला तुम्ही आदल्याच दिवशी तयार करून ठेवू शकता. आता झाकण ठेवून व्यवस्थित अशी अगदी 1 ते 2 मिनटं वाफवल्यानंतर पुन्हा एकदा आपण हाय फ्लेमवर व्यवस्थित अशी परतवून घेतली, पुन्हा झाकण ठेवायचं. अशा पद्धतीची प्रोसेस आपण अगदी 2 ते 3 वेळेस करणार आहोत, जेणेकरून भेंडी व्यवस्थित अशी शिजली जाईल. त्याचबरोबर लोखंडी फॅन आहे, ती भेंडी तळाला करपू नये यासाठी आपण झाकण काढून अधूनमधून ती हलवून देणार आहोत. हे पहा, आता झाकण काढून घेतलेलं आहे. भेंडी छान अशी शिजल्यानंतर अगदी कमी तेलामध्ये छान अशी शॅलो फ्राय करून घेतलेली आहे. हाय फ्लेमवर एकसारखी हलवत आपण 7 ते 8 मिनटं ठेवली आहे. अगदी व्यवस्थित अशी शॅलो फ्राय करून चालली आहे आणि भेंडी तुम्ही पाहू शकता छान अशी आपली तयार झाली आहे. अशा पद्धतीची जेव्हा तुम्ही भेंडी फ्राय करून घेशाल तेव्हा तुमची मसाला भेंडी चवीला अतिशय छान अशी होणार आहे. त्यासाठी अशा पद्धतीची शॅलो फ्राय केल्यानंतर आपण ती काढून घेणार आहोत आणि ह्याच पॅनमध्ये मी मसाला तयार करणार. आता तुम्ही जर हवं तर आदल्या दिवशी मसाला तयार केलेला असता तर याच भेंडीमध्ये तुम्हाला लगेचच मसाला टाकता आला असता.
त्यासाठी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी शेंगदाणे, कढीपत्ता, सुक्या मिरच्या, त्यानंतर लसूण घेतलेला आहे आणि जिरं मी थोडंसं शेवटी टाकणार आहे सर्व मसाला भाजत आल्यानंतर, कारण जिरं सुरुवातीलाच टाकलं तर शेंगदाणे आणि खोबरं भाजेपर्यंत जिरं हे जळू शकतं. त्यासाठी आपण अगोदर खोबरं आणि शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहे. सर्व साहित्य कुरकुरीत भाजलं की तयार झालेला मसाला देखील अगदी छान असा तयार होतो. त्यामुळे मीडियम ते लो फ्लेमवर छान असं हे सर्व साहित्य कुरकुरीत भाजून होत आलेलं आहे. या स्टेजला आपण यामध्ये जिरं टाकलेलं आहे. आता तुम्ही जर धना पावडर यूज करणार असाल तर यामध्ये तुम्ही धने देखील वापरू शकता, परंतु मी धना पावडरचा यूज करणार आहे, त्यामुळे मी या ठिकाणी धने वापरलेले नाही. सर्व साहित्य छान असं भाजून झालेलं आहे. आपण ते एका डिशमध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलेलं आहे. हे पहा, सर्व मसाला छान असा थंड झालेला आहे. आता आपण तो मिक्सरमध्ये मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे छान असं दळून घ्यायचं आहे. मिक्सर पल्स मोडवरच तुम्हाला हे सर्व साहित्य दळून घ्यायचं आहे, कारण खोबरं आणि शेंगदाणे यामध्ये तेल असतं आणि तेल रिलीज होऊ शकतं. यासाठी थोडंसं मीठ टाकलं आणि छान असा आपण हा मसाला वाटून घेतलेला आहे. हे पहा, अगदी छान असा आपला हा भेंडीसाठीचा मसाला या ठिकाणी तयार झालेला आहे. या ठिकाणी मी लाल सुक्या मिरच्या वापरलेल्या आहे. लाल सुक्या मिरच्याऐवजी तुम्ही यामध्ये मिर्च पावडर देखील हा मसाला दळून घेताना वापरली तरीही चालणार आहे. हे पहा, जास्त ठोसर नाही किंवा जास्त बारीकही नाही, अगदी छान असा आपण हा मसाला वाटून घेतलेला आहे. त्याच पॅनमध्ये आपण तेल टाकलं. तेलामध्ये 1 ते 1.5 चमचा या ठिकाणी धना पावडर, अर्धा ते 1 चमचा या ठिकाणी मी गरम मसाला टाकलेला आहे. सर्व छान असं तेलामध्ये तळून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे तो टाकणार आहोत. मसाला अगदी व्यवस्थित असा आपण अगोदर भाजलेलाच होता. आता फक्त तेलामध्ये हलकासा आपण 1 ते 2 मिनिटासाठी आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. 2 मिनिटं झालेले आहे, मसाला छान असा फ्राय झालेला आहे. यामध्ये आपण तळून घेतलेली जी शॅलो फ्राय केलेली भेंडी होती ती यामध्ये टाकल्यानंतर अगदी 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित असं लो फ्लेमवर यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, अगदी छान अशी आपल्याला ही परतवून यामध्ये 2 ते 3 मिनिटासाठी परतवायची आहे. जास्त वेळ परतवण्याची गरज नाही आणि अगदी आपली झटपट अशी ही भेंडी फ्राय बनवून तयार झाली. सकाळी मी 6 वाजता ही भेंडी मसाला भेंडी करण्यासाठी सुरुवात केली होती. आता 6:30 वाजलेले आहे. अगदी अर्ध्या तासामध्ये माझी ही भेंडी तयार करून झाली.
तुम्ही जर आदल्या दिवशी मसाला केला तर अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये तुमची ही मसाला भेंडी बनवून तयार होते. अगदी छान अशी ही मसाला भेंडी तयार झाली. तुम्ही या मसाला भेंडीचा रंग पाहू शकता, स्ट्रक्चर पाहू शकता, अगदी छान असा आलेला आहे. आणि भेंडी न आवडणारे देखील अगदी आवडीने अशा पद्धतीची ही भेंडी खातात. त्यामुळे अशा पद्धतीची मसाला भेंडी ऑफिससाठीचा टिफिन असेल किंवा तुम्ही शाळेसाठीचा टिफिन तयार करत असाल तर अशा पद्धतीची मसाला भेंडी एकदा नक्कीच बनवा. अगदी छान अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. चवीला देखील खूप छान अशी तयार झालेली आहे. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर या अगोदर देखील शाळेच्या टिफिनसाठीच्या पण वेगवेगळ्या रेसिपीज यूट्यूबवर मी अपलोड केलेल्या आहे, त्या देखील तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अशा चमचमीत रेसिपीज जर तुम्हाला पाहिजे असतील तर यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब बटन आहे कविताज किचन या नावापुढं, त्यावर क्लिक करून बेलायकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील 5ही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी 12 वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. अगदी छान अशी आपली ही मसाला भेंडी बनवून तयार झाली आहे. शाळेच्या टिफिनसाठी मी ही रेसिपी तयार केली आहे. आता आपण टिफिन भरण्यासाठी घेणार आहोत. हे पहा, ही कुरकुरीत छान अशी मसाला भेंडी आपण यामध्ये भरलेली आहे. त्यासोबत मी चपाती लाटलेली आहे. त्याचबरोबर कवळ्या दुधाची मी जी चिकाच्या दुधाची वडी असते ती तयार केलेली आहे. त्याची रेसिपी देखील मी यूट्यूबवर नक्कीच शेअर करणार आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्येच मी ती रेसिपी यूट्यूबवर शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही ती रेसिपी देखील माझ्या चॅनलवर पाहू शकता. आणि आपला हा छान असा पौष्टिक टिफिन तयार झाला आहे. यासोबत तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील देऊ शकता, सलाड देऊ शकता. अगदी साधा सोपा आणि छान असा व्हेजिटेबलचा आपला हा भाजीपोळीचा टिफिन तयार झालेला आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.